तानाजी मालुसरे, येसाजी कंक आणि बहिर्जी नाईक इथे एक गनिमी कावा आखत आहेत. होय, इतिहासातील सर्वात मोठा गनिमी कावा.
शाहिस्तेखानाच्या दरबारामध्ये ही महिला नेमकी कोण आहे आणि एवढ्या निडर
Fatteshikast. मी हा मूवी बऱ्याच दिवसानंतर पुन्हा एकदा बघितला.
आणि लिटरली या मूवीमध्ये अशा काही हिडन डिटेल्स आहेत ज्या ऐकून खरंच तुमच्या अंगावरही शहारे आल्याशिवाय राहणार नाहीत. म्हणूनच आजचा व्हिडिओ फारच इंटरेस्टिंग असणार आहे, त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता एंडपर्यंत व्हिडिओमध्ये नक्की बनून राहा. फर्स्ट डिटेल येते या सीनपासून, जिथे हा मावळा बहिर्जी नायकांना म्हणतो की नाही, शाहिस्तेखानाचा हा सरदार उद्या राजगडावर हल्ला करणार आहे. बघा, या मूवीची टाइमलाईन आहे तेव्हाची, जेव्हा महाराज पन्हाळ्यावर सिद्धी जौहरच्या वेढ्यामध्ये अडकले होते आणि गडावर आता राजा नाहीये. याच संधीचा फायदा उठवून शाहिस्तेखानाचा सरदार राजगडावर हल्ला करणार आहे. आणि इथे नाईक म्हणतात राजगडावर प्रत्यक्ष जगदंबा आहे. त्यानंतर इथे समोरच्या सीन मध्ये आपल्याला राजगडावर गनिमांचं सैन्य येताना दिसते आणि मासाहेब आपल्याला इथे तोप चालवताना दिसतात. बघा, मासाहेबांचा हा तोप चालवण्याचा सीन इमॅजिनरी किंवा फिक्शनल नाही. प्रत्येकच योद्ध्यामध्ये एखादी खुबी असायची, एखाद्या शस्त्राचा हुन्नर असायचा. असं नव्हतं की तोप ही प्रत्येकच मावळ्याला चालवता यायची. आणि मासाहेब या तोप चालवण्यामध्ये अगदी अचूक आणि तरबेज होत्या, असं एका बखरीमध्ये उल्लेख केलेला आहे. आणि याच गोष्टीचा एक प्रॉपर रेफरन्स घेऊन मेकर्सनी आपल्यासमोर प्रेझेंट केलंय, ज्यासाठी खरंच एक लाईक तर बनतो. आणि जर आतापर्यंत तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब नक्की करा. शाहिस्तेखानाच्या दरबारामध्ये ही महिला नेमकी कोण आहे आणि एवढ्या निडरपणे ही दरबारामध्ये कशी बोलते? तर या महिलेचं नाव आहे सावित्रीबाई देशमुख. 1958 मध्ये औरंगजेबाने तिच्या बापाविरुद्ध बंड पुकारला होता, तेव्हा मुघली सल्तनतीचे दोन तुकडे पडले होते.
एक म्हणजे औरंगजेबाचा मोठा भाऊ दारा शिकोह आणि दुसरा म्हणजे औरंगजेब. त्यावेळेस औरंगजेबाच्या बाजूने माहूरच्या उदाजी राजाचा मुलगा जगजीवन राजे हा लढत होता. आग्र्याजवळ दारा आणि औरंगजेब यांच्यामध्ये निर्णायक लढाई झाली. या लढाईमध्ये जगजीवन हा मारला गेला. त्याच्या मृत्यूनंतर त्याच्या सैन्याचं नेतृत्व एका स्त्रीने केलं. आणि जेव्हा युद्ध जिंकल्या गेलं, औरंगजेब गादीवर बसला, तेव्हा औरंगजेबाने या स्त्रीला दरबारात बोलवलं. ज्ञात झालं की ते माहूरचे मुघल सरदार उदाजी राजांची पत्नी होती. पोटच्या मुलाला तिच्या डोळ्यासमोर मृत्युमुखी पडताना पाहूनही नेतृत्व करणारी ही सावित्रीबाई, जिला औरंगजेबाने समोर रायबागन हा किताब दिला. नेक्स्ट डिटेल येते या सीन पासून, जिथे हे गाणं सुरू होतं, तू जोगवा वाडमाई. मी याआधी शिवबाराज या गाण्याचा एक ब्रेकडाऊन व्हिडिओ अपलोड केला आहे. जर तो व्हिडिओ तुम्हाला बघायचा असेल तर हा व्हिडिओ संपल्यानंतर एंड स्क्रीनवर क्लिक करून तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता. आणि या गाण्याचाही जर तुम्हाला ब्रेकडाऊन व्हिडिओ हवा असेल तर कमेंटमध्ये जय शिवराय नक्की टाईप करा. या सीनमध्ये इथे बहिर्जी गुप्त वेशभूषेमध्ये येतात आणि त्यानंतर जेव्हा महाराज त्यांच्या सोबती आणि बहिर्जी इथे बसलेले आहेत, तर इथे बॅकग्राऊंडमध्ये असलेले लोकेशन हे सासवडीतील महादेव मंदिरातील लोकेशन आहे, जिथे की हा पूर्ण सीन शूट झालाय. त्यानंतर जेव्हा इथे महाराज तानाजी मालुसरे, येसाजी कंक आणि बहिर्जी नाईक इथे एक गनिमी कावा आखत आहेत. होय, इतिहासातील सर्वात मोठा गनिमी कावा. या मूवीमध्ये भरपूर अशा मायनर डिटेल्स आहेत, जे की एका व्हिडिओमध्ये सांगितलं गेलं तर हा व्हिडिओ खूप मोठा होईल, ज्याबद्दल मी पुढच्या व्हिडिओमध्ये पूर्णपणे डिकोड करून तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे प्लीज हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करून तुमच्या मित्रांपर्यंत जास्तीत जास्त शेअर नक्की करा. भेटूयात पुन्हा एका अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. जय जिजाऊ, जय शिवराय.